आज अकरा एप्रिल म्हणजेच क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांची जयंती आणि यांची जयंती जी आहे ती मोठ्या संख्येने आपण जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती सोनवली या ठिकाणी अ, संपन्न झाली. खरं तर संविधानाचा जागर आणि संविधान किती महत्वाचं आहे याविषयी देखील जनजागृती झाली, पथनाट्य झालं. आपल्याशी याच विषयी बोलण्यासाठी भंते असणार आहेत. अ, खरं तर ज्योतिबा फुले ज्यांचं योगदान जे आहे ते समस्त देशासाठी अतिशय महत्वाचं आहे. काय सांगाल त्यांच्या जयंतीनिमित्त?
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्या प्रचलित व्यवस्थेमध्ये ज्या अन्याय, अत्याचार, रूढी, परंपरा, शूद्र, अतिशूद्र, जिथे खऱ्या अर्थाने शिक्षणाला वाव नव्हता, तिथे महात्मा ज्योतिबा फुले यांनी भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. आणि खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि स्त्री शिक्षण सर्वांसाठी खुले करून दिले. बंधू आणि भगिनींनो, जे महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांच्या शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकामधून विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. बंधू आणि भगिनींनो, त्या काळामध्ये विद्या घेणं सुद्धा शूद्रांना वर्ज्य होतं, परंतु त्या काळामध्ये त्यांनी क्रांतिबा ज्योतिबा फुलेंनी दंड थोपटून त्यावेळेस स्त्रियांसाठी शिक्षणाचे दार खुले करून दिले आणि त्यांनी अविद्या सर्वांसाठी मोकळी करून दिली. आणि त्या वेळेमध्ये खऱ्या अर्थाने स्त्री शिक्षणाचं आणि इतर शूद्र शिकला आणि त्या सर्व शूद्र, अतिशूद्र आणि शिक्षणाचे दारं खुली केल्यामुळे सर्वांची प्रगती झाली. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो हे प्राशन करील तो गुरगुरल्या वाचून राहणार नाही. डॉक्टर क्रांतिबा ज्योतिबा फुलेंवर वेगवेगळ्यांचे पगडे पडले होते आणि त्यांनी त्यांना आणि त्यांच्या पत्नीला त्यांच्या वडिलांनी घराच्या बाहेर काढून दिलं होतं. का तर ते शूद्रांना, मुलांना, मुलींना शिकवत होते. परंतु ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई डगमगल्या नाही. भाड्याचं घर घेऊन फातिमा शेख आणि त्यांनी स्त्री शिक्षणाकरता अतोनात प्रयत्न करून सर्वांसाठी ती दारे उघडे केली. आजही आज ज्या स्त्रिया शिकतायत ना, ती सावित्रीबाईंनी शिक्षण खुलं करून दिले म्हणून आज स्त्रिया राष्ट्रपती, पंतप्रधानापर्यंत पोहोचल्या. डॉक्टर, वकील, इंजिनियर सर्व सर्व क्षेत्रामध्ये स्त्रियांची जी प्रगती झाली ती फक्त हे जे सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले हे दाम्पत्य यांच्यामुळेच खऱ्या अर्थाने हा शिक्षणाचा पाया रचून आज त्यांचे या देशावर अनंत कोटीचे अनंत उपकार आहे. बंधू आणि भगिनींनो, आज या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना मी मंगल कामना व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
निश्चितच आपण पाहिलं तर या स्मारकात दरवर्षीप्रमाणे महापुरुषांच्या जयंत्या आहेत, मोठ्या संख्येने होतात आणि विचारांचं प्रबोधन आपल्याला पाहायला मिळतं. कालपर्यंत गाव कुसाबाहेर राहणारी स्त्री आज गरुड झेप घेते आणि याचं श्रेय जे आहे ते फुले दाम्पत्यांनाच जातं. आपल्यासोबत काही महिला असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेत किती महत्व आहे फुलेंचं आपल्या आयुष्यामध्ये, कारण त्यांच्यामुळे आज स्त्री शिकू लागली, उंच भरारी घेऊ लागली, राष्ट्रपती झाली. काय सांगाल?
पर्सनली सांगायला गेलं सगळ्यांना तर अगोदर सगळ्यांना माझ्याकडून नमस्कार. पर्सनली सांगायला गेलं तर माझ्या लाईफमध्ये, माझ्या आयुष्यामध्ये फुलेंचा, सावित्रीबाईंचा आणि बाबासाहेबांचा खूप मोठा म्हणजे त्यांचा एक इम्पॅक्ट माझ्यावरती आहे. कारण का मी शेड्यूल कास्टच आहे आणि मी माझा हक्क घेण्यासाठी मी साध्या स्कूलमधून शिकून B S L L L B झाले. आणि आज जर त्यांनी सावित्री फुलेंनी आणि ज्योतिबांनी केलं नसतं तर मी आज इथपर्यंत पोहोचलेच नसते. आणि संविधान म्हणाल तर माझ्यासाठी मी एक वकील, वकिलांच्यासाठी संविधान म्हणजे ज्ञानेश्वरापेक्षा ज्यापेक्षा मोठं असतं ते. त्याच्यामुळं त्यांचे खूप खूप उपकार सावित्रीबाई फुलेंचे, महात्मा फुलेंचे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे माझ्यावरती खूप खूप आणि सगळ्या स्त्रियांच्यावरती खूप खूप उपकार आहेत. धन्यवाद.
ज्यांना फुलेंच्या विचारांचा विसर पडलाय त्या महिलांना काय संदेश द्याल?
मी तर सांगेन की विसर पडलेला आहे. आता मी हे ह्याच्यात जात नाहीये, पण जे बोंदुगिरी करतात, जे जे नाही त्यांच्या जयंत्या त्यांचे मोठमोठे जेवण घालून हे करून करतात, त्याच्यापेक्षा यांनी ज्यांनी दिलेलं आहे त्यांच्यासाठी काहीतरी करा. यांनी जे आपल्याला उभं केलेलं आहे, यांनी जे आपल्याला पुढे आणलेलं आहे त्यांच्यासाठी काहीतरी करा, हे एवढं मी नक्कीच सांगेन.
म्हणजे काय सांगाल, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहिलात. महापुरुषांची जयंती खरं तर अकरा एप्रिलला फुलेंची जयंती असते, चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते. एप्रिल महिना म्हटलं की महापुरुषांची विचारांची जयंती असते. काय अधिक माहिती?
तर सर्वांना आज अकरा एप्रिल महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती निमित्त सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. मोठे भंतेजी बोललेले आहेत आणि मोठे भंतेजी बोलल्यानंतर लहान भंतेजींनी बोलायचं नसतं, पण तरी सुद्धा मला संधी दिलात त्याबद्दल धन्यवाद. सर्वांना महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
निश्चितच आपण पाहिलं तर हे एक स्मारक, हे विचारांचं स्मारक आहे. या स्मारकामध्ये जर आपण पाहिलं तर विविध महापुरुषांची जयंती जी असते ती विचारांच्या प्रबोधनाच्या माध्यमातून साजरी केली जाते. आपल्याशी याविषयी बोलण्यासाठी सुधाकर जाधव सर असणार आहेत. सर, नेहमीप्रमाणे इथे विचारांची जयंती साजरी झाली, पथनाट्य झालं, संविधानाविषयी जनजागृती जी काळाची गरज आहे, काय अधिक माहिती द्या?
या ठिकाणी प्रथम सर्वांना क्रांतिबा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त माझ्या वतीनं, आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी आपण म्हटल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक हे संस्कार केंद्र आहे आणि या संस्कार केंद्रात सर्व राष्ट्रपुरुषांच्या विचारांचे देवाणघेवाण या ठिकाणी होत असते. आज सुद्धा क्रांतिबा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जीवनावर पूजनीय भंते यांनी मार्गदर्शन केलं. या ठिकाणी ज्या पद्धतीनं सक्षम झाला पाहिजे माणूस आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी ज्युडो कराटेचा प्रात्यक्षिक झालं आणि संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना गुरु मानले असे ज्योतिराव फुले यांचे शिष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी देशाला संविधान दिले, या संविधानाविषयी या ठिकाणी पथनाट्य सादर करून या ठिकाणी जनजागृती करण्याचं काम या ठिकाणी आज या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात विविध पद्धतीनं कार्यक्रम होतील. आपण सर्वांनी त्या ठिकाणी कार्यक्रमाला याल अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज अकरा एप्रिल ते चौदा एप्रिल हे चार दिवस सतत या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. चौदा एप्रिलला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि त्या दिवशी उत्साहात या ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम सादर होणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला चौदा एप्रिल रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत हा कार्यक्रम असेल. आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही सर्वांना नम्रतेची विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
निश्चितच आपण पाहिलं तर सावित्रीबाई फुले असतील किंवा ज्योतिबा फुले असतील यांचं योगदान जे आहे ते समस्त भारतवासियांसाठी अतिशय महत्वाचं आहे. कारण स्त्री शिकलीच नसती जर फुले रस्त्यावर उतरले नसते, त्यांनी वीट आणि दगड धोंडे खाल्ले नसते, तर आज स्त्री जी आहे ती सशक्तीकरण झालेच नसतं. खरं तर या कार्यक्रमामध्ये आजच्या जर आपण पाहिलं तर एक पथनाट्य साजरं झालं होतं आणि त्या पथनाट्यामध्ये जे आहे ते विचार जे आहे संविधानाचे, संविधानाचा जागर या ठिकाणी केलाय. आपल्यासोबत काही कलाकार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात संविधान किती महत्वाचं आहे आणि संविधान कसं टिकवलं पाहिजे.
संविधान हे अ, जे दैनंदिन जीवनापासून तर आपल्या राष्ट्रीयतेपर्यंत सर्वांसाठी, लहानापासून मोठ्यापर्यंत, श्रीमंतापासून गरिबापर्यंत सर्वांसाठी समान आणि अ, अत्यंत गरजेचं आहे. आणि हेच संविधान आज धोक्यात आहे. परंतु आपल्याला निदर्शनास आणून दिलं जातं की संविधान धोक्यात आहे हा फक्त एक थॉट समाजात माजवला जातोय, परंतु असं नसताना हे संविधान बदलण्याचं कृत्य आजही चाललेलं आहे आणि याकडे आपल्या सर्वांचं दुर्लक्ष आहे. आणि हा आपला भारत देश जाती धर्मांमध्ये अ, भेदलेला आहे आणि याच जाती धर्मांमध्ये भेदून भेदून या संविधानाचं खच्चीकरण केलं जात आहे. तरी आपण सर्वांनी या संविधानाचं अ, मूल्य काय आहे ते प्रथमतः आपल्या स्वतःमध्ये रुजवावं आणि नंतर ते आपल्या पूर्ण अ, समाजात पसरावं. कारण संविधान नसेल तर आपला भारत देश चालूच नाही शकत. त्यामुळे मी प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्र निर्माते यांचं मी खूप खूप कोटी कोटी धन्यवाद मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की माझी दहा भाषणं आणि शाहिराचे एक शाहिरी यामध्ये इतकी ताकद असते आणि पथनाट्याच्या माध्यमातून, शाहिरीच्या माध्यमातून हे जे युवा कलाकार आहेत ते आपले विचार जे आहेत ते प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतात, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये क्रांती नक्कीच घडेल.
तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.